नमस्कार, तुम्हाला माहिती आहे का, दिवाळी झाली, दिवाळीत गोडधोड खाल्लं आणि त्यासोबतच तेलकटसुद्धा. आणि आता काहीतरी झणझणीत आणि तेलकट खायचं नाही आहे, पण चमचमीतही पाहिजे. म्हणूनच आज थोडंही तेल न वापरता मस्त झणझणीत फक्त वाफेवर शिजवून भरलेली वांगी बनवूयात, तेही फक्त 15 मिनिटामध्ये आणि गरमागरम भाकरीसोबत अप्रतिम लागतात. तर त्यासाठी सर्वात आधी एक वाटण तयार करून घ्यायचं. तर वाटण तयार करण्यासाठी इथे मी मूठभर हिरवी कोथिंबीर, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, अर्धी वाटी किसलेलं सुकं खोबरं, अर्धा चमचा जिरे आणि थोडंसं आलं घेतलं आहे. आता हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता जर तुम्हाला आवडत असेल आणि तुमच्याजवळ वेळसुद्धा असेल तर तुम्ही हे वाटण खलबत्त्यामध्ये बनवूनसुद्धा घेऊ शकता. तर इथे मी सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. खोबरं तुम्हाला भाजून घ्यायची काहीही गरज नाहीये, सर्व साहित्य आपल्याला असंच वापरायचं आहे. तर इथे पहा, सर्व साहित्य मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे. आता लागलंच तर तुम्ही थोडंसं पाणी घालू शकता, पण जर तुमच्या मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व साहित्य अगदी सहज वाटलं जात असेल ना, तर थेंबभरही पाणी न घालता हे सर्व साहित्य मिक्सरला वाटून जाडसर असंच वाटण तयार करून घ्यायचं. तर इथे पहा, सर्व साहित्य मिक्सरला फिरवून घेतले, थेंबभरही पाणी न घालता छान जाडसर असं वाटण तयार झालं आहे. तुम्ही या वाटणाची कन्सिस्टन्सीसुद्धा पाहू शकता. आता हे तयार केलेलं वाटण इथे मी एक ताट घेतले, या ताटामध्ये काढून घ्यायचं. आता वाटण काढण्यासाठी काय करायचं, एखादं असं पसरट आणि मोठंच ताट वापरायचं, कारण आपल्याला यामध्ये सर्व मसालेसुद्धा मिक्स करून घ्यायचे आहेत. आता यामध्ये काही बेसिक पावडर मसाले घालूयात. त्यामध्ये एक छोटा अर्धा चमचा हळद घालायची. आता वांग झणझणीत बनवायचं आहे म्हटल्यावरती इथे मी 2 चमचे कांदा लसूण मसाला वापरतीये. बाकी तुम्हाला जसं तिखट आवडतं त्यानुसार तुम्ही यामध्ये कांदा लसूण मसाला किंवा तुमच्याजवळ जो साठवणीतला मसाला असेल तो वापरू शकता. अर्धा चमचा यामध्ये गरम मसाला घालायचा, चवीनुसार मीठ घालायचं आणि याला छान बाइंडिंग यावं यासाठी यामध्ये मी फक्त एक छोटा चमचा तेल घालणार आहे. तेल घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे, जर तुम्हाला नसेल घालायचं, नाही घातलं तरीसुद्धा चालेल. आता हे सर्व साहित्य आपण छान एकसारखं मिक्स करून घेऊयात. सर्व मसाले आपल्याला छान एकजीव करून घ्यायचे आहेत. तर इथे पहा, सर्व साहित्य मी छान एकसारखं मिक्स करून घेतलं आहे. आता यामध्ये आपल्याला आणखी एक पदार्थ घालायचा आहे, त्यामुळे या भरल्या वांग्याला चव खूप छान येते. तो म्हणजे इथे मी 3 चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचं कूट घालणार आहे. तुम्ही या ठिकाणी जाडसर शेंगदाण्याचं कूट करून सुद्धा घालू शकता, त्यामुळे सुद्धा भरलेलं वांगं चवीला अप्रतिम लागतं. शेंगदाण्याचं कूट घातल्यानंतर आता ते सुद्धा या मसाल्यामध्ये आपण छान एकजीव करून घेऊयात. इथे मी तुम्हाला आणखी एक ऑप्शन सांगते, जर तुम्हाला तेल वापरायचं नसेल ना, तर त्याऐवजी तुम्ही थोडंसं मसाल्याला बाइंडिंग यावं यासाठी तेवढाच एक छोटा चमचा पाणीसुद्धा वापरू शकता.
तर इथे पहा, सर्व पावडर मसाले त्यासोबतच शेंगदाण्याचं कूट छान एकजीव मी करून घेतला आहे. परफेक्ट असा भरली वांगी बनवण्यासाठी मसाला तयार आहे. आता आपण लगेच पुढची तयारी करून घेऊयात. तर त्यासाठी इथे पहा, मी 5 वांगी घेतली आहेत. आता या ठिकाणी लहान, मोठ्या, मध्यम कोणत्याही आकाराची वांगी तुम्ही घेऊ शकता, फक्त जास्त जून असलेली वांगी वापरू नका. वांगी मी आधीच स्वच्छ धुवून घेतली होती, बाउलमध्ये पाणीसुद्धा घेतलं आहे आणि त्यामध्ये ही वांगी मी ठेवली आहेत. आता काय करायचं, आपण वांगी भरून करताना नेहमी जशी वांगी चिरून घेतो ना तशी ही वांगी चिरून घ्यायची, म्हणजे उभा आणि आडवा कट वांग्याला मारून घ्यायचा आणि जसं व्हिडिओमध्ये दाखवलंय त्या पद्धतीने ही वांगी चिरून घ्यायची आणि आतमध्ये चेकसुद्धा करायची की व्यवस्थित आहेत का, किडली वगैरे नाही. जर वांगं खराब असेल तर तेवढा भाग तुम्ही काढून टाकू शकता. आता राहिलेली वांगीसुद्धा मी याच पद्धतीने चिरून घेते. पाण्यामध्ये ठेवायची म्हणजे वांगी काळी पडत नाही. तर इथे पहा, आतूनसुद्धा ही वांगी छान आहेत, अजिबात खराब नाही. आणि इथे पहा, जी 5 वांगी मी घेतली होती ती व्यवस्थित चिरून घेतली आहेत. एक वांगं थोडंसं खराब होतं, त्याचा तेवढाच भाग मी काढून घेतला आहे. त्यासोबतच स्टीमरच्या खालच्या भांड्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं आहे. स्टीमरचं वरचं भांडं घेतलं आहे. तुमच्याजवळ जर स्टीमर नसेल ना तर तुम्ही कढईमध्ये मोदकाची जी चाळण असते ना त्यावरती सुद्धा ही वांगी स्टीम करून घेऊ शकता. आणि जर तुम्हाला असा स्टीमर हवा असेल ना तर प्रोडक्ट मी टॅग केला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा प्रोडक्टची लिंक आहे, तिथून तुम्ही ते प्रोडक्ट घेऊ शकता. तर इथे पहा, जो मसाला आपण बनवून घेतला होता तो मसाला मी या वांग्यामध्ये भरून घेतला. अगदी व्यवस्थित मसाला वांग्यामध्ये भरला गेलाय, तुम्ही पाहू शकता. आता हे मसाला भरलेलं वांगं स्टीमरच्या भांड्यामध्ये ठेवायचं. राहिलेल्या वांग्यामध्ये सुद्धा याच पद्धतीने मसाला भरून घ्यायचा. स्टीमरच्या भांड्याला अजिबात तेल लावायची गरज नाहीये, वांगे अजिबात खाली त्याला चिटकून राहत नाहीत आणि छान वाफलली जातात.
तर इथे पहा, दुसऱ्या वांग्यामध्ये सुद्धा मी मसाला भरून घेतला आहे. आता राहिलेल्या वांग्यामध्ये सुद्धा याच पद्धतीने मी मसाला भरून घेते आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. तर इथे पहा, सर्व वांग्यामध्ये मी मसाला भरून घेतला आहे. मसाला भरून घेतलेली वांगी स्टीमरच्या भांड्यामध्ये ठेवली आहेत. आता ही वांगी आपल्याला फक्त वाफेवर शिजवून घ्यायची आहेत आणि 15 मिनिटात ही वांगी वाफेवर शिजून तयारसुद्धा होतात. तर इथे पहा, वांग्यामध्ये मसाला भरून होईपर्यंत स्टीमरच्या खालच्या भांड्यामध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं होतं. पाण्यालासुद्धा छान उकळी आली आहे. आता स्टीमरचं वरचं भांडं त्यावर ठेवायचं, झाकण ठेवायचं आणि मध्यम आचेवरती अलटीपलटी करत फक्त 15 ते 20 मिनटं ही वांगी वाफवून घ्यायची. वाफेवरच 15 ते 20 मिनिटात वांगी अगदी छान शिजतात, पुढे तुम्हाला दिसेलच. तर इथे पहा, सुरुवातीला एक 10 मिनटं मध्यम आचेवरती ही वांगी मी एका बाजूनी वाफवून घेतली आहे. आता ही वांगी आपण पलटी करून घेऊयात, म्हणजे दुसऱ्या बाजूने सुद्धा छान वाफलली जातील. आणि सुरुवातीला ज्या बाजूने वांगी मी वाफवून घेतली आहेत ना तर त्या बाजूने इथे पहा वांगी किती छान शिजली आहेत. याच पद्धतीने दुसऱ्या बाजूने सुद्धा वाफवून घ्यायची, पण त्याआधी राहिलेली वांगी मी पलटी करून घेते. तर इथे पहा राहिलेली सर्व वांगीसुद्धा मी पलटी करून घेतली आहेत. गॅसचा फ्लेम मीडियम टू लोच ठेवायचा आहे, अजिबात गॅसचा फ्लेम वाढवायचा नाही. आता यावर पुन्हा झाकण ठेवायचं आणि 15 ते 20 मिनटं मीडियम टू लो फ्लेमवर ही वांगी परत वाफवून घ्यायची. तर इथे पहा सुरुवातीला 10 मिनटं, नंतर एक 10 ते 15 मिनटं ही वांगी मी छान अशी वाफवून घेतली आहेत. परफेक्ट मऊसूद असं हे वांगं शिजून तयार झालं आहे. प्रत्येक वांगं तुम्ही पाहू शकता. आणि हे वांगं वाफेवरती शिजून तयार होईपर्यंत मी गरमागरम भाकरीसुद्धा बनवली आहे. आणि हे वांगं जरी वाफेवर बनवलं आहे ना तरी याचा सुगंध अगदी घरभर पसरला आहे. म्हणजे नुसत्या सुगंधानेच तोंडाला पाणी सुटेल आणि भूक वाढेल असं हे वांगं बनवून तयार झाले. मस्त गरमागरम भाकरीसोबत हे भरलेलं वांगं, त्यासोबत कांदा, हिरवी मिरची किंवा लोणचं किंवा एखादा पापड, बेस्ट कॉम्बिनेशन आहे. तुम्हीसुद्धा या दिवाळीला तेलकट आणि गोड खाऊन कंटाळला असाल ना तर एकदा ही भरलेल्या वांग्याची रेसिपी नक्की ट्राय करा. खरं सांगते, एकदा जर या पद्धतीने हे भरलं वांगं बनवाल ना तर पुन्हा पुन्हा बनवाल. आणि हो, तुम्हाला जर आजचा हा भरलेल्या वांग्याचा रेसिपी व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक नक्की करा आणि तुम्हालासुद्धा हा रेसिपी व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूयात अशाच साध्या सोप्या नवनवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.